नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, इयत्ता दहावी पास झाल्यानंतर आता इयत्ता अकरावीसाठी ऑनलाईन ॲडमिशन जे आहे ते सुरू झालेले आहेत. त्यामध्ये मुंबई महानगर क्षेत्र तसेच पिंपरी, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, अमरावती, नागपूर महानगरपालिका प्रवेश क्षेत्रांसाठी जी वेबसाईट आहे ती आहे H T T P S colon double slash eleventh admission dot O R G dot in. तर या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला फॉर्म भरून घ्यायचे आहेत. तर पहा मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी व सर्वसाधारण माहिती म्हणजेच भाग एक भरणे सुरू झालेला आहे. त्यासाठी दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसपासून सकाळी अकरा वाजल्यापासून जे आहे ते फॉर्म सुरू झालेले आहेत व दहावी निकालापर्यंत हे जे फॉर्म आहे ते सुरू राहणार आहेत. फॉर्म भरल्यानंतर अर्ज जो आहे तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर form part one verification by G S G C S विद्यार्थी प्रवेश अर्जातील माहिती भाग एक ऑनलाईन तपासून व व्हेरीफाय करून घेणे. चोवीस तारखेपासून ते नि दहावीचा निकाल लागल्यानंतर दोन दिवसापर्यंत हे राहणार आहे सुरू. त्यानंतर प्रत्येक फेरीपूर्वी रजिस्ट्रेशन अँड व्हेरिफिकेशन हे जे आहे ते सुरू राहणार आहे. त्यानंतर आपल्याला ज्युनियर कॉलेज रजिस्ट्रेशन म्हणजेच उच्च माध्यमिक विद्यालय नोंदणी करून घ्यायची आहे व आपला फॉर्म जो आहे तो व्हेरीफाय किंवा एडिट करून घेणे बावीस मे दोन हजार चोवीसपासून दहावी निकाल येईपर्यंत आपल्याला करता येणार आहे. त्यानंतर आपल्याला प्रवेशासाठी पसंतीची विद्यालये नोंदवायची आहेत, म्हणजेच अर्ज भाग दोन म्हणजेच आपल्याला पार्ट टू भरायचा आहे. त्यासाठी C A P option form for student हे जे आहे विद्यार्थ्यांनी प्रवेशाच्या पोर्टलवरती पसंतीक्रम नोंदवायचा आहे. प्रवेश अर्जाचा भाग दोन भरायचा आहे. राज्यमंडळ इयत्ता दहावी निकालानंतर सुरू होईल. त्यानंतर साधारणपणे पाच दिवस ही प्रक्रिया सुरू राहील. तसेच प्रत्येक फेरीपूर्वी सुरू राहील. नोंदणी केलेले विद्यार्थी स्वतः पालकांच्या मदतीने आपले जे काही शाळा आहेत, कॉलेजेस आहेत ते आपल्याला कॅप राऊंडला सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला कोट्यांतर्गत राखीव जागांवरील प्रवेश सुरू राहणार आहे. यामध्ये राज्यमंडळ इयत्ता दहावी निकालानंतर सुरू होईल. साधारणपणे पाच दिवस हे चालू राहणार आहे. यासाठी कार्यवाहीचे वेळापत्रक स्वतंत्रपणे देण्यात येणार आहे. त्यामध्ये आपण पाहू शकता अल्पसंख्याक कोटा जो आहे तो पन्नास टक्के इथे ठेवण्यात आलेला आहे. इनहाऊस कोटा जो आहे तो दहा टक्के ठेवण्यात आला आहे व व्यवस्थापन कोटा हा पाच टक्के ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रवेश फेऱ्या सुरू होणार आहेत. प्रवेश फेऱ्यांमध्ये तुम्हाला अलॉटमेंट व प्रवेश करण्यासाठीचे अलॉटमेंट लेटर देण्यात येईल. त्यामध्ये कॅप नियमित फेरी पहिली जी आहे ती राज्यमंडळ इयत्ता दहावी निकालानंतर दहा ते पंधरा दिवस सुरू राहणार आहे. त्यानंतर कॅप नियमित दुसरी फेरी, कॅप राऊंड दुसरा जो आहे तो सात ते आठ दिवस सुरू राहील. त्यानंतर कॅप नियमित फेरी थ्री म्हणजेच कॅप राऊंड तिसरा जो आहे तो सात ते आठ दिवस चालू राहणार आहे. त्यानंतर कॅप विशेष फेरी जी आहे ती घेण्यात येणार आहे. विशेष फेरीमध्ये तुम्हाला सात ते आठ दिवस इथे चालू राहील. त्यानंतर कॅप विशेष फेरी दोन ही जी आहे ते एक आठवडाभर चालू राहणार आहे. यामध्ये ए टी के टीसह जे काही विद्यार्थी ए टी के टीने पास झालेले असतील त्यांच्यासाठी ही कॅप विशेष फेरी दुसरी जी आहे ती सुरू राहणार आहे. ती एक आठवड्यापर्यंत चालू राहील. त्यानंतर जी कॅप विशेष फेरी आहे ती सात ते आठ दिवस चालणारी, यामध्ये तुम्हाला आरक्षण लागू राहणार नाही आहे. त्यानंतर कॅप विशेष फेरी दोन जी आहे यामध्ये प्रतीक्षा यादी ही देखील प्रसिद्ध केली जाईल व यासाठी दोन दोन दिवस मुदत राहणार आहे. प्रत्येक प्रत्येक प्रवेश फेरीसोबत कोट्यांतर्गत प्रवेश समांतर सुरू असतील. उर्वरित विद्यार्थ्यांचे प्रवेशासाठी विशेष फेऱ्या, दैनिक गुणवत्ता फेऱ्या डी एम आर म्हणजेच डेली मेरिट राऊंड आवश्यकता भासल्यास याबाबत वेळापत्रक स्वतंत्रपणे जाहीर केले जाईल. दैनंदिन अर्ज व ग दैनंदिन गुणवत्तेनुसार. त्यानंतर आपल्याला F C F S round होणार नाही हे देखील इथे सांगण्यात आलेलं आहे. विशेष फेरी पहिली नंतर अकरावी वर्ग सुरू करता येई येतील. जी काही विशेष फेरी लागणार आहे पहिली, त्यानंतर अकरावीचे वर्ग जे आहेत ते सुरू करण्यात येणार आहेत असे या प्रसिद्धीपत्रकामध्ये सांगण्यात आलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.